हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. आज आहे बुधवार आणि एकादशीसुद्धा आहे. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हे टायमिंग असाल दुपारी साडेबाराचं आहे, कारण गौरीला स्कूलमध्ये सोडल्यानंतरचं हे मी आवराआवर करते. तिला आता शाळा सोडून आले मी आणि मी जेवण वगैरे केलं, जेवलेली थोडीशी किचनवरची भांडी वगैरे आवरावर केली आणि कपड्याच्या वगैरे घड्या करून ठेवल्या. मस्त असं घर आवरून घेते आता मी. आणि मला ना आज करायचं आहे गव्हाचं दळण. गव्हाचं पीठसुद्धा माझं संपत आलेलं आहे, म्हणजे की दोन तीन दिवस अजून जाईल, पण दोन तीन दिवस असं असतानाच मी पीठ आणत असते दळून. म्हणजे आणि गुरुवार पण आहे उद्या आणि गुरुवारी आमच्यात असते गिरण बंद, त्याच्यामुळं मला आजच आणावं लागेल. आणि उद्याची तयारीसुद्धा करायची आहे मला. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, तर पूजेची सुद्धा मला तयारी करायची आहे. मार्केटला जायचं आहे मला. मार्केट तर माझं दळण वगैरे करून झालं, आता झाडू मारून घेते आणि पहिला पटकन मार्केटला जाऊन येते, कारण उद्याच्या गुरुवारची पूजेला लागणारं सर्व साहित्य आणायचं आहे, ते पण घेऊन येते, जेणेकरून उद्या मला काही जास्त गडबड नाही होणार. गेल्या गुरुवारी माझी खूप धावपळ झाली होती, तर पूर्वतयारी असली की कसं बरं पडतं. तर पटकन मार्केटमध्ये जाऊन येते मी आता. तर मार्केटमध्ये जाऊन आले मी आता. तिथं गेल्यानंतर शूट वगैरे काही नाही केलं आणि घरी आले, थोडंसं पाणी वगैरे पिले आणि आत्ता करत आहे मी ह्या देवीच्या मुकुटाचं डेकोरेशन, कारण तुम्हाला मागच्या गुरुवारी बोलले होते की माझ्याकडे मुकुट आहे आणि हा मुकुटाना मला खूप खूप आवडतो. बघा ना किती सुंदर आहे आणि डोळे तर बघा मुकुटचे ब किती आपल्या डोळ्यासारखे आहेत आणि हा बघता क्षणी आवडेल असाच मुकुट. तर नवीन मुखवटा आणण्यापेक्षा की म्हटलं आपण याच मुखवट्याला काहीतरी छान असं डेकोरेशन करूया.
आहे.
आणि माझ्याकडे अजून एक मुखवटा आहे जो की कोल्हापूरची महालक्ष्मीचा आहे, तो पण साधा सिंपलच आहे, डेकोरेशन वगैरे केलेलं नाही, तर त्यालासुद्धा मी करणार आहे, तो पुढच्या गुरुवारी मी करणार आहे. तर या गुरुवारी म्हणजे की मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारी याच मुकुटला मी छान असं डेकोरेशन करणार आहे. तर तर मी काल मार्केटला गेले होते तेव्हा आणले होते मी. काही बॉल चेन आहेत, काही मोत्याचे चेन आहे, गोल्डनचं आणि थोडंसं मोत्याचं असं मिक्स मी डेकोरेशन करणार आहे. तर चला तर मग आपण करूया डेकोरेशनला सुरुवात. बघूया कसं जमतंय आणि तुम्हाला सुद्धा कसं वाटतंय, आवडतंय का, पुढं जाऊन बघा तुम्ही आणि मला पण कमेंट करून सांगा. साहित्य काय एवढं आणायला पैसे गेलेले नाही आहेत, माझं शंभर ते दीडशे रुपयेमध्ये माझं सर्व साहित्य आलेलं आहे आणि त्या साहित्यामध्ये हा एक मुखवटा आणि दुसरा एक मुखवटा माझा डेकोरेशन करून होणार आहे, कारण हे मुखवट्याची साईज छोटीशी आहे त्याच्यामुळं काही जास्त लागणार नाही आहे याला. तर बघूया आपण कसा तयार होतोय आपला हा मुखवटा. आता फक्त मी थोडंसं डेकोर केलंय, तर बघा आईचं रूप किती छान उठून दिसतं आहे, खूप छान. आणि या साहित्याला म्हणजे की सांगू का दोनशे रुपये तर सहज गेले असतील, कारण आधीचं थोडंसं माझ्याकडचे साहित्य होतं, चैन वगैरे होत्या का आधीचं म्हणजेच की मी कानातले वगैरे बनवते त्याच्यासाठी आणलेलं ते पण साहित्य होतं, त्याच्या पण गोल्डन कलरचे बॉल चेन होत्या, त्या पण मी इथं लावल्या आहेत. आणि खूप सुंदर आपला मुखवटा तयार होतो आहे. बघा ना किती सुंदर दिसत आहे आईचं रूप. तर बाहेर एवढ्या मुखवट्याला म्हणजे हे साधं सिंपलच डेकोरेशन असतं, त्याला खूप सांगतात पैसे, तर एवढे पैसे काही जात नाही आहेत, आपल्याला घरी उलट सोपं पडतं आणि आपण केलेला आपल्या हाताने सजवलेला आपल्या देवी आईचा मुकुट आणि तो आनंद वेगळाच असतो. खरंच मी तो अनुभवला आहे म्हणून सांगते आहे. तर मला तर खूप खूप आवडलं आणि तुम्हाला कसं वाटतंय बघा, एकदा करून घरी आणून बघा मुखवटा. एवढे बाहेर पैसे घालवण्यापेक्षा तुम्ही घरी आणून करू शकता. तर बघा हे मी असं करून घेतले आहे आणि वरती ना वरी जे पानाचा आकार दिसतंय तिथं मी पॅच लावायला आणणार होते, पण या देवी आईच्या मुकुटलाच हा ऑलरेडी खडा होता, त्यालाच मी आणलं हे करणार आहे, तोच बसवणार आहे. कारण एक पॅच घ्यायला मला तो दहा रुपये सांगितले मला त्यांनी, मग म्हटलं की नको हेच लावूया आणि अशी मण्याची जे बॉल चेन आहे तीच लावूया, झाला की आपला पॅच तयार, कशाला उगाच पैसे ना. आणि आपल्याला आयडिया सुचत जातात असं हे करताना, हे नाही की ते, ते नाही की हे, आणि ते करत करत ना अगदी सुंदर आपलं बनून होतं तयार. आपण एवढं विचार करतो ना की कसं होईल काय होईल, काही होत नाही. एकदा करायला बसलं ना पटकन होऊन जातं, काही चुकत वगैरे काहीच नाही. आणि जसं जसं करत जाईल ना तसं ते आपल्याला सुद्धा आवडायला लागतं आणि एक्साइटमेंट वाढते की आता पुढं जाऊन ते कसं दिसेल किंवा कसं होईल. आणि तो आनंद वेगळाच असतो की आपण केले, अरे बापरे मी हे केलंय, स्वतः मी बनवलंय का, असं असं होतं. मला खूप खूप आनंद झाला हा मुखवटा बनता बनवताना आणि वेळसुद्धा काही लागत नाहीये आणि खूप सोपं आहे. आपल्याला वाटतं की हे खूप किचकट आहे, पण अजिबात किचकट नाही, खूप छान होतं आणि पटकन झालं, कारण माझ्या मुखवट्याची साईज छोटी असल्यामुळं कदाचित पटकन सुद्धा झालं असेल बरं का. तर हे बघा किती सुंदर आपला पॅच सुद्धा बनवून तयार झाला. ह्या पॅचला मला त्यांनी वीस रुपये सांगितले होते आणि साधा पॅच घ्यायला त्यांनी मला दहा रुपये सांगितले होतं सांगितले होते. तर तो वीसवाला पॅच मी घरी तयार केला आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर आपला एक पॅच तर रेडी झालेला आहे. तर मला आत्ता बनवायचा आहे दुसरा पॅच. तर मी बघत होते की छान असं स्टिक झाले का व्यवस्थित. तर एक पॅच दहा रुपयाला सांगितला होता, तर तेच पॅकेट मी खड्यांचं दहा रुपयाला आणलं, जेणेकरून आपल्याला खूप सारे पॅच बनवता येतील. दुसऱ्या काही आपण वस्तू बनवू, काही दुसऱ्या आपल्याला कारणास्तव येतील, म्हणून ते मी पॅच कॅन्सल करून हे दहा रुपयाचं पॅकेट आणलं होतं. गुलाबी खडे आहेत, तर गुलाबी खडे कशावर पण आपण लावू शकतो, कशाला पण मॅचिंग करू शकतो व्यवस्थित. तर एवढा पॅच त्यांनी दहा रुपयाला सांगितला होता आणि तोच पॅच मी आता घरी केला आहे देवीच्या मुखवट्यावर इथं माथ्यावरती लावण्यासाठी. तर असे मी तीन पॅच तयार केलेत आणि कानातल्याचे सुद्धा ह्या यांनीच केले, कानातल्याचे सुद्धा मी यांनीच केलेत आणि गोलवाला तो माझ्याकडे दुसरे बारके छोटे छोटे खडे होते ना त्यांनी केले मी. तर हा सुद्धा आपला रेडी झाले. आणि व्यवस्थित आधी ठेवून बघायचं की आपल्याला हे व्यवस्थित आहे का, देवीचं नाक, टीका आणि वरचा जो आपण पॅच लावलेला आहे त्याच्याबरोबर आपल्याला हे सगळं मध्यभागी लावायचं. आधी ठेवून बघायचं, गडबड करायची नाही, कारण ते एकदा चिटकल्याला परत काढायचं म्हटलं ना मग ते खाली चिटकलेलं असतं ना, ते आधीचं डेकोरेशन असतं ना ते निघू पण शकतं. मग ते एवढं अपदाण्यापेक्षा, त्रास करून घेण्यापेक्षा आधी ठेवून बघायचं की व्यवस्थित दिसतंय. तर फायनली आपला दुसरा पॅच सुद्धा तिथं लागलेला आहे माथ्यावरती व्यवस्थित. आधी मी ठेवून बघितला आणि मग चिटकावला आहे. आणि नंतर मी गळ्याला सुद्धा डिझाईन हे केलंय बघा, छान असं लाल खडे, पांढरे आणि गोल्डन असं कॉम्बिनेशन केलेलं आहे मी. आणि हे गळ्याचं डिझाईन करून झालं. नंतर मला आता करायचं होतं कानातल्याचं डिझाईन, कानातले बनवायचे होते आणि थोडंसं साईडला इथं वरच्या ठिकाणी थोडंसं राहिले त्याला, तर माझं थोडंसं कानातले वगैरे बनवायचे राहिले होते आणि वरच्या साईडला थोडंसं राहिलं होतं ते पण मी करून घेतलं. तर फायनल आपला मुखवटा असा तयार झालेला आहे.
कसा दिसतो आहे, तुम्हाला आवडला का नक्की सांगा मला. आईचं रूप किती सुंदर आणि खूप खूप उठून दिसत होतं. खूप सुंदर आपला मुखवटा बनवून तयार झाला होता. आणि हे सुंदर असा पॅच बनवला होता, लाल खड्यांमध्ये छोटे छोटे लावले होते दोन पॅच साईडला मी आणि कानातले. आणि हे असं डेकोरेशन आपल्या मुखवट्याचं झालेलं आहे. कलर कॉम्बिनेशन मी असं घेतलं आहे, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले दिवे ते सुद्धा दिवे मी इथं घेतले आहेत, उद्याच्या पूजेमध्ये लागणार आहेत. तर सर्व पूजेची तयारी करून ठेवत आहे मी. तर मुखवटा रेडी आहे, दिवे रेडी आहेत, पूजेचं सा लागणारं सर्व साहित्यसुद्धा मी घेऊन आले आहे. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा.